नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी अंबिका सामीदुराई, तामिळनाडू, कुड्डालोर येथे राहते. दोन वर्षापूर्वी माझ्या पतीच्या बाबतीत घडलेला आरोग्य चमत्कार सांगत आहे. त्यांच्या मूत्राशयात खडा होता व त्याचा आकार सामान्य होता हे स्कॅनमध्ये कळाले होते. त्यांना पंधरा दिवस औषध दिले, पण तो खडा विरघळला नाही. त्यामुळे त्यांना जीवघेणी वेदना होत होती. हॉस्पिटलमध्ये न जाता माझ्या पतीला ताबडतोब बरे करण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली. मी श्रीमूर्तीसमोर सोमा ठेवला, मूलमंत्र जप केला व तो सोमा माझ्या पतीला दिला. सोमा घेतल्यानंतर लगेच दोन तासात खडा आपोआप बाहेर आला व त्या भयानक वेदनेतून त्यांची सुटका झाली. आजपर्यंत त्यांना काहीही वेदना झाली नाही. केवळ श्री परमज्योतींच्या दिव्य अनुग्रहामुळे ते बरे झाले हे आम्हाला समजले. या अद्भुत चमत्कारासाठी व आमच्यावर तुमच्या कृपेचा प्रचंड वर्षाव करण्यासाठी खूप धन्यवाद श्री परमज्योती.